जय श्री स्वामी समर्थ. कसे बोलावे हा प्रश्न अनेकांना सतवत असतो. बोलायचं तर खूप काही असतं, पण योग्य पद्धतीने व्यक्त होता येत नाही. मग चला तुमची अडचण दूर करूया. पण त्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि कमेंटही करा. कसे बोलावे याच्यामध्ये मी तुम्हाला पाच मुद्दे सांगणार आहे. पहिला मुद्दा म्हणजे ऐकणे. तुम्हाला असं वाटेल कसे बोलावे यामध्ये ऐकणे हा मुद्दा का बरं? कारण उत्तम बोलण्यासाठी ऐकता आलं पाहिजे. बघा, काहींना समोरच्याचं बोलणं पूर्ण होण्या अगोदरच आपला मुद्दा मांडायचा असतो, पण समोरच्याचं ऐकून घेणं ही सुद्धा एक कलाच आहे. ही कला आत्मसात करण्यासाठी पाच मुद्दे आहेत. पहिला मुद्दा, बोलणाऱ्याकडे पूर्ण लक्ष द्यावे. दुसरा मुद्दा, समोरचा व्यक्ती बोलत असताना इकडे तिकडे बघू नये, त्यामुळे काय होतं, समोरच्याचा अपमान होतो. तिसरा मुद्दा, समोरचा बोलत असताना त्याला मध्येच तोडू नये. चौथा मुद्दा, समोरच्याचं बोलणं पूर्ण झालं की मगच आपलं मन व्यक्त करावे. पाचवा मुद्दा, देवाने आपल्याला एक तोंड आणि दोन कान दिले आहेत, म्हणजेच आपण जेवढं बोलतो त्याच्या डबल ऐकावं, हाच नियम सांगतो. दुसरा मुद्दा म्हणजे बोलताना आत्मविश्वास असला पाहिजे. बोलताना आत्मविश्वासाची कमतरता असेल तर कसे बोलावे या बाकीच्या मुद्द्यांचा काहीच उपयोग नाही. म्हणून आत्मविश्वास हा असलाच पाहिजे, कारण आत्मविश्वास ही अशी गोष्ट आहे की की ती हुशारीलाही मागे टाकू शकते. मग अनेकाला प्रश्न पडतो, हा आत्मविश्वास आणायचा कुठून, आणायचा कसा? ही गोष्ट तर एका रात्री मिळवण्याची नाही. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मित्रांशी, मैत्रिणीशी, घरातल्या लोकांशी मोठ्या आत्मविश्वासाने बोललं पाहिजे. बोलताना मात्र त्यांचे ऐकून घेण्याची तयारी ठेवली पाहिजे. त्यामुळं तुम्हाला आपोआप असं वाटेल की आपण बोलू शकतोय. भीती वाटणं हे स्वाभाविक आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या जगात कोणीही परफेक्ट नसतं. तिसरा मुद्दा म्हणजे बोलताना समोरच्याला आपलंसं करून घेणं. अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णव रोजी स्वामी विवेकानंद यांनी शिकागोमध्ये भाषण केलं होतं. त्या भाषणातून स्वामी विवेकानंद यांनी सर्वांना आपलंसं करून घेतलं. ते कसं? सगळ्यांनी भाषणाच्या सुरुवातीला लेडीज अँड जेंटलमेन हा शब्द वापरला, मात्र स्वामी विवेकानंद यांनी ब्रदर्स अँड सिस्टर म्हणजेच बंधू भगिनींनो हा शब्द वापरला. जेव्हा स्वामी विवेकानंद बंधू भगिनींनो हा शब्द बोलले तसा टाळ्यांचा गडगडाट झाला आणि त्या क्षणी स्वामी विवेकानंद त्यांना आपलेसे वाटू लागले.
समोरच्याला आपलंसं करून घेताना जमेल तिथं जमेल तसं त्याचं कौतुक केलं पाहिजे. प्रत्येकामध्ये अशी एक तरी गोष्ट असतेच की कौतुक करावं असं. सगळ्यांसमोर कौतुक केलं की समोरच्या व्यक्तीला आपण आपोआप आपल्याशी वाटू लागतो. चौथा मुद्दा म्हणजे आपलं बॉडी लँग्वेज. त्याच्यामध्ये मी तुम्हाला पाच मुद्दे सांगणार आहे. पहिला मुद्दा, समोरच्याशी बोलत असताना आपल्या चेहऱ्यावर हलकसं हसू असलं पाहिजे. दुसरा मुद्दा म्हणजे समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून बोलावे. तिसरा मुद्दा म्हणजे योग्य तिथेच हातवारी करावं. चौथा मुद्दा म्हणजे आपल्या बसण्यातून उठण्यातून आपलेपणा दिसला पाहिजे. आणि पाचवा मुद्दा म्हणजे आपल्या बॉडी लँग्वेजमधून आपलेपणा दिसला पाहिजे. पाचवा मुद्दा म्हणजे आपल्या आवाजाचा योग्य पद्धतीने वापर करावा. आपण काय बोलतोय त्यापेक्षा आपण कसं बोलतोय हे खूप महत्वाचं आहे. उदाहरणार्थ, आपण एखाद्याला प्रेमाने हळू बोलल तर इकडे रे बाबा म्हटलं तर त्याला आपल्याकडे यावंच वाटेल. पण तेच आपण रागात बोललो इकडे रे, त्या व्यक्तीला राग येणार, ती व्यक्ती आपल्यावर नाराज होणार. म्हणून आपल्या आवाजाचा योग्य पद्धतीने वापर करावा. बघा, काही लोकांना नेहमीच मोठमोठ्याने बोलायची सवय असते, तर काही लोकांना एकदम हळू आवाजात बोलायची सवय असते. असं न करता आपण जास्त लोकांमध्ये असेल तर आपण थोड्या मोठ्या आवाजात बोलावं आणि कमी लोकांमध्ये असेल तर थोडा हळू आवाजात बोलावं. गरजेनुसार आवाजाला कमी जास्त करावं, जेणेकरून आपला आवाज समोरच्या व्यक्तीच्या कानाला ऐकायला बरा वाटला पाहिजे, नाही का? आणि हे पाच मुद्दे तुम्ही नक्की वापरून बघा. कसे बोलावे हा प्रश्न तुमचा नक्की सुटेल.